आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड ते पिंपळदर रस्त्याची स्वखर्चाने केली दुरुस्ती, सरपंच हरिअण्णा जाधव यांचा पुढाकार. मुंजवाड ते पिंपळदर रस्त्याची दुरावस्था झालेली होती. परिसरातील ग्रामस्थांना मुंजवाड सटाणा येथे जाण्या येण्यासाठी जावे लागते. मात्र गेल्या काही वर्षापासून रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्याने वाहनधारकांना वाहन चालविणे अवघड झाले. सार्वजनिक बांधकाम व प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही कुठल्याही प्रकारची रस्त्याची दुरुस्ती होत नसल्यामुळे अखेर मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी स्वखर्चाने रस्त्याची दुरुस्ती करून व साईट पट्ट्यावर असलेले काटेरी बाबडे काढून साईट पट्ट्यावर रस्त्याची डागडुजी करण्यात आली. सरपंच हरिअण्णा जाधव यांनी पुढाकारातून केलेल्या या कामाचे गावातून परिसरातील शेतकऱ्यांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. पावसाचे पाणी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये साचून गाळ रस्त्यावर पसरून रस्ता निसरडा झाल्याने दुचाकी घसरून अपघाताचे प्रमाण वाढले. दिवसेंदिवस खड्ड्यांचा आकार वाढून जे खड्डे चुकविताना वाहनधारकांना जीवघेणी कसरत करावी लागत होती. गावाजवळील रस्त्याची दुरावस्था झाल्याने मोठमोठे खड्डे पडून रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली होती. सटाणा तालुक्याला जोडणारा अतिशय महत्त्वाचा रस्ता असून रस शेतकऱ्यांना रस्त्यावरून बाजार समिती शेतमाल विक्रीसाठी अवजड वाहने घेऊन जाणे शक्य नव्हते. वाहने, दुचाकी व प्रवासी वाहनाच्या रहदारीचे प्रमाण वाढले होते. दिवसेंदिवस खड्ड्यांचा आकार वाढवून ते चुकविताना वाहनधारकांना जीवघेणी कसरत करावी लागत होती. अपघात नित्याची बाब झाली होती. त्यामुळे रस्ता दुरुस्तीसाठी संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करू नये खड्डे बुजवले जात नव्हते. रस्त्याअभावी या चढ उतार असणाऱ्या ठिकाणाहून वाहन चालविणे धोकादायक झाले होते. अपघात होण्याची दाट शक्यता निर्माण झाली होती. रस्त्याअभावी या चढ उतार असणाऱ्या ठिकाणाहून वाहन चालविणे धोकादायक झाले होते. अपघात होण्याची दाट शक्यता होती. मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी पुढाकार घेऊन रस्त्याची झालेली डागडुजीमुळे शालेय विद्यार्थी वाहतुकीसह शेतकऱ्यांचा शेतमाल ये जा करण्यासाठी सुस्थितीत झाला असून नागरिकांकडून समाधान व्यक्त केले जात आहे. नागरिकांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी उपस्थित हरिअण्णा जाधव, नामदेव सूर्यवंशी, धर्मा अहिरे, वैशाली जाधव, रवी वाडकर, चंपालाल जाधव, सुरेश जाधव, कारभारी जाधव, शंकरराव जाधव आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.